नमः शिवाय ओ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. टाळी वाजवा.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय.
संत संगतीचे संत संगतीचे काय सांगू सुख आपण.
भाग्याचा क्षण आहे. विठ्ठल विठ्ठल. संत संगतीचे काय सांगू सुका, संत संगतीचे काय सांगू सुका, आपणा पारिके नाही ते ते. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियोगी. प्राप्त प्रसंगी प्रवच कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगाचे मालक ज्यांच्या हातून जेवण करतात असे असणारे सर्व संतांचे लाडके भक्त नवे नवे तर एका संताने सांगावं की आमच्यासोबत दुसऱ्या संतांनी तीर्थयात्रा करावी असे असणारे नामदेव महाराज यांचा आजच्या सेवेकरिता निवडलेला अभंग विठ्ठल विठ्ठल. अभंगाकडे जाण्यापूर्वी अल्पसा परिहार देणे हे भक्त्याचं आद्य कर्तव्य असते. त्याचप्रमाणे आजचा परिहार द्यायचा तो म्हणजे असा चालू असलेला हा अखंड हरिनामा सप्ताह चौदा वर्षापासून खरी महत्व एक आहे, एक शताब्दी पूर्ण होऊन पुन्हा चौदा वर्ष आपल्या देवस्थानला प्राप्त आहे. म्हणजे चौदाव्या वर्षामध्ये हा सप्ताह पूर्ण होत चाललाय आणि चौदाव्या वर्षाकडून पंधराव्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहे. खरं म्हटलं तर महाराज लक्ष्मी नारायणाची स्थापना, बरोबर ना, अलौकिक आहे महाराज. मी आता दर्शन घेतलं तेव्हाच मला एक जाणवलं, महाराज एकशे चौदा वर्षाची मूर्त आहे, पण थोडा सुद्धा आपण काय म्हणतो गाडीला आपल्या एखादं जण काय ओढता स्क्रॅच नाही महाराज. इथेही लहान मुलं असतीलच ना. आम्हाला ज्यावेळेस वेगवेगळ्या गावांमध्ये जावं लागतं आणि ज्यावेळेस आम्ही दर्शनासाठी जातो ना त्यावेळेस दर्शन घेताना आमचं पहिलं लक्ष जातं देवाच्या डोळ्याकडे आणि दुसरं लक्ष जातं त्याच्या चेहऱ्याकडे. डोळ्यात डोळे घालून बघितल्यानंतर वाटतं अरे काय सुख आहे. जर कधीतरी जगायचं असेल ना त्या लक्ष्मी नारायण सोबत जगावं असं वाटतं कधीतरी. ज्यावेळेस कधी जावं तो आम्ही मंदिरामध्ये त्यावेळेस जर त्या डोळ्यात बघितलं तर वाटतं की आपण कुठेतरी कमी आहे. म्हणून आजच सेवेकरिता अभंग घेतलाय ना तो मी मुद्दाम तिकडे ते देव बघितले. त्यानंतर ह्या देवांना विचारलं की आता आपल्या पाचवा दिवस आहे, कोणकोणते अभंग झाले. मी पहिल्यांदा विचारलं, काल महाशिवरात्र होती, महाशिवरात्राविषयी कोणी बोललं का? पण त्यांनी सांगितलं, थोडं सांगितलं. मग मी पण आज थोडं सांगून पुढे निघाल. विठ्ठल विठ्ठल.
अभंगाकडे जाण्यापूर्वी मी सरळ सरळ अर्थ मी तुम्हाला सांगतो. बघा, अभंग फारच गोड आहे, प्रत्येकाचा अभंग फार गोड असतो, पण आज सेवेकरिता जो अभंग घेतलाय ना तो फारच गोड आहे. या अभंगामधून नामदेव महाराज संगतीचं महत्व प्रतिपादन करतात. नामदेव महाराज म्हणतात संत संगतीचे काय सांगू सुख, काय सांगावं त्यांच्या संगतीमधलं सुख. ज्या ठिकाणी आपला आणि परक कोण आहे हेच कळलं जात नाही, त्या संगतीमध्ये काय सुख सांगायचं. संत संगतीचे काय सांगू सुख. का बरं हो महाराज? कारण ते साधू आहे. साधू म्हणजे संत आणि संत म्हणजे साधू आहे. मग ते नामदेव महाराज म्हणतात साधू थोर जाना एकदा म्हणतात, साधू थोर जाना दोनदा म्हणतात, साधू थोर जाना तीनदा म्हणतात. महाराज कदाचित प्रश्न पडतो, एका शब्दाची डबल डबल जर आपण बोललो तर आपण काय म्हणतो, तुला शब्द आठवत नाही म्हणून बोलतो. याचा अर्थ नामदेवरायांना काही आठवत नसेल म्हणून बोलले असतील, बरोबर ना? बरोबर का? नामदेव महाराज म्हणतात नाही, पहिला साधू थोरे मृत्यू लोकामध्ये, दुसरा साधू थोरे स्वर्ग लोकामध्ये आणि तिसरा साधू थोरे पाताळामध्ये. महाराज म्हणून तिन्ही लोकामध्ये साधू थोरे ना, म्हणून साधू थोर जाना साधू थोर जाना साधू थोर जाना कलियुगी, कलियुगामध्ये सुद्धा साधू थोरे. याही पुढे सांगत असताना ते म्हणतात यह लोकी तोची सर्वाभूती सम आणि शरीराचा भ्रम नेनो कदा. नामदेव महाराज म्हणतात या इह लोकामध्ये बघत असताना ना आपली एक सवय होऊन गेलेली, येताना दहा मुलं येत आहे पण आई त्याच्याच मुलाला हाक मारते, बरोबर आहे की नाही? स्वतःच ते लोकाचं ते आणि स्वतःच ते स्वतःच ते बाळ आणि लोकाचं ते कार्ट. संत असे नाही, संत बघत असताना सर्वांक समदृष्टीने बघतात. यह लोकी तोची सर्वाभूती सम, सर्व भूतामध्ये सम बघतात. आणि काय या शरीराचा भ्रम नेनो कदा, शरीराचा भ्रम आहे ना, काही गरज नाही, त्या शरीराकडे बघत नाही. याही पुढे सांगत असताना ते म्हणतात नामा म्हणे गाय दूध एक सार, किंवा नामा म्हणे गाय दूध एक सरे, साधू निरंतर वर्ते तैसा. महाराज म्हणतात नामा म्हणे गाय, ज्याप्रमाणे गायीच्या कासेमध्ये काय असतं? अमृत. काय असतं? बोलत चला, बोलताना कोल्ही गाव ना,
कोल्ही कोल्ही
कोल्हीच ना, कोल्ही गावचे बोलताना बोलताना गाईच्या कासेमध्ये काय असतं?
दूध.
दूध असतं. नामदेव महाराज म्हणतात की जसं गाईच्या कासेमध्ये दूध सार आहे ना, त्याचप्रमाणे या जीवनामध्ये वागत असताना संतांचं जीवन सार आहे. हेच महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, नामा म्हणे गाय दूध एक सार, साधू निरंतर वर्ते तैसा. विठ्ठल विठ्ठल.
अभंगाकडे जाण्यापूर्वी मी थोडंसं फक्त महाशिवरात्रीकडे वळतो. बघा, काल त्रयोदशी आणि आज चतुर्दशी. पाच पर्व सांगितले महाराज आपल्या शास्त्राने. पहिलं पर्व सांगितलं रामनवमी, दुसरं पर्व सांगितलं कृष्णाष्टमी, तिसरं पर्व सांगितलं वामन जयंती, चौथं नरसिंह जयंती आणि पाचवं पर्व आहे ते म्हणजे महाशिवरात्र. शास्त्राने पाच सांगितलं, त्यामध्ये अजून एक लपलेलं आहे सहावं, ते म्हणजे राधाष्टमी. माहीत नसेल, ती वृंदावन अयोध्या तिकडे धरली जाते. आपण पाचच पर्वांचा विचार करू. आज जे महाशिवरात्र काल होती चतुर्दशीचा काय महात्मा आहे महाराज. ज्यावेळेस प्रलय झाला आणि प्रलय झाल्याच्या नंतर माग कृष्ण चतुर्दशीला महाराज या रुद्र अवतारातून ब्रह्मदेवाकडून भगवान शिवशंकर प्रगट झाले. तो आजचा दिवस प्रलय झाला महाराज. आणि याच प्रलयामधून हा ज्यावेळेस अवतार झाला त्यावेळेस महाराज सर्वांना माहिती आहे, सर्वांना कथा ज्ञात असेल. ज्यावेळेस समुद्र मंथन होतंय आणि समुद्र मंथनातून चौदा रत्न बाहेर पडताय, बरोबर की नाही? चौदा रत्न चौदा प्रकारच्या बाहेर पडताय. त्यातलं एक रत्न आपल्याला सर्वांना माहिती आहे, ते म्हणजे अमृत, बरोबर ना? बरोबर. महादेवाने अमृत प्राशन केले.
हा.
काय विठ्ठल विठ्ठल. विनंती आहे, माझ्याकडे लक्ष देऊन कीर्तन ऐका. चुकलं तर मला सांगा, नाही तर तुम्ही खरं बोला. नाही तर आपलं मस्त आहे, खोटं बोलायचं पण रेटून असं नाही. हे सर्व व्हायरल होते. विठ्ठल विठ्ठल. समुद्र मंथन करत असताना महाराज समुद्र मंथनातून चौदा रत्न बाहेर पडले, सर्वांना माहिती. त्यातून कामधेनू उच्चश्रवा नावाचा हत्ती बाहेर आला. परत आपलं अमृत बाहेर निघालं, त्यातलं एक रत्न सांगून जायचं ते म्हणजे विष. विष प्रगटलं आणि जमिनीवर पडू लागलं. महाराज आपण कोणाचे भक्त आहोत? आपल्यामध्ये शास्त्रकारांमध्ये दोन भेद आहे महाराज. महाराज म्हणतात एक शिवाचे भक्त आणि एक विष्णूचे भक्त आहे.
वैष्णव
मला सांगा, एक शिवाचे भक्त आणि एक वैष्णव भक्त. शिवाचे भक्त कसे गंध लावतो?
आडवा.
आडवा. आणि शिवाचे भक्त, शिवाचे भक्त आणि त्यांना डबल विचारतो, त्यांचं लक्षच नाही. विठ्ठल विठ्ठल. शिवाचे भक्त कसे गंध लावता आणि वैष्णवांचे?
आडवा. उभा.
महाराज प्रश्न पडतो माझ्याकडेच बघून, हे गोल गंध कडून आले. विठ्ठल विठ्ठल. महाराज जगाची उत्पत्ती ज्याने केली तो ब्रह्मदेव आहे. जगाचं पालन पोषण ज्याने केलं ना ते विष्णुदेव आहे. आणि जगावर संहार करण्याची पाळी आली ना तो महादेव आहे. मग त्या चौदा रत्नांमधून एक रत्न निघालं, ते हलहल नावाचं विष महाराज प्राशन केलं माझ्या भगवान शिवशंकराने आणि ते कंठामध्ये धारण केलं, तेव्हा त्याचं नाव पडलं नीलकंठ.
बरोबर आहे की नाही महाराज? भगवंताला अनेक नाव आहे महाराज. अनंत रूपे अनंत वेश देखील म्यात्यासी बाप रुक्मादेवी खून वानरी कैसे. महाराज काय माझ्या देवाचं अनेक नाव आहे. त्रिनेत्र, कृतिवासा, महादेवे, शिवे, भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या नावाचे आपल्याला महादेवांचे रूप आपल्याला बघता येतात, बरोबर आहे की नाही? मग हे नीलकंठ नावाचं ज्यावेळेस नाव पडलं ते का पडलं? हे प्राशन केलेलं होतं ना. पार्वती पतीच कैलासवाला, पार्वती पतीच कैलासवाला, महादेवा उघड तिसरन डोळाना दर्शन दे रे मला, महादेव उघड तिसरन डोळाना दर्शन दे रे मला.
महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला. महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला.
डम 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 महादेव डोळाना दर्शन दे रे मला, महादेव उघड तिसरन डोळाना दर्शन दे रे मला.
महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला. महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला.
त्या दिवशी जे आणि काही कैची झाली म्हणून ती विसंगत आहे महाराज. ही कुसंगत आहे महाराज. ही जी सांगितली कुचकट भाऊबंदी कुचकट म्हणजे ह्या ज्या संगतीत हे पण आपल्याला मोक्ष स्थितीला नेणार नाही. दुसरी संगत सांगून जाईल वीस मग पण संगत फक्त ढेकून
कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला.
ढेकणाच्या संगे काय हिरा दुभंगला कुसंगे नाडूला नाद नाडीला साधू.
तो भंगला सा कुसंग लाडीला साधू साधू तैसा.
महाराज सांगा ना, ढेकून आहे बरोबर आहे की नाही? तो फक्त लाकूडच कोरतो, त्याने सुद्धा काय कोरलं? हिरा हिरा. मग संगत करायची महाराज. हा संगत खूप महत्वाचा विषय आहे महाराज. कारण तुकोबाराय विसंगतीचं महत्व सांगत असताना महाराज एक दृष्टांत देऊन जात आहे महाराज गाथ्यानुसार. महाराज म्हणतात की महाराष्ट्रातला मुलगा आहे, आपल्या गावातला मुलगा आहे, कोल्ही गावातला मुलगा आहे आणि कर्नाटकातली मुलगी महाराज. पूर्वीचा दृष्टांत आत्ताचा नाही महाराज, बरोबर ना? कसं जमलं मला माहित नाही, पण जमलं. कर्नाटक मधली मुलगी आहे, महाराष्ट्रातला मुलगा आहे.
मुलगा आहे.
महाराष्ट्रातला म्हटल्यापेक्षा आपल्या कोल्ही गावातला मुलगा आहे महाराज. इथं कुठे जवळ रेल्वे स्टेशन आहेत का?
आहे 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 पनवेल.
कोणतं आहे? पनवेल. महाराज पनवेलवरून के के एक्सप्रेसने दोघं जोडपं निघतंय.
गेलं.
लग्न नवीनच झालं. पूर्वीचे लग्न महाराज आपले आईबाप जमवायचे, आता तो प्रश्नच ठेवला नाही, बरोबर आहे का नाही? विठ्ठल विठ्ठल. लग्न जमलं महाराज, लग्न झालं. मग बापाने सांगितलं, अरे ऐक, जुन्या पद्धतीचा आहे, जा. आपल्या परतमुळं होता ना लग्न झाल्यावर, पहिलं परतमुळ झालं, दुसरं झालं, तिसरं झालं, चौथं झालं आणि पाचव्या परत मुळाला बापाने मुलाला सांगितलं, ऐक ना रे, आता पाचवाच मुळे, शेवटचा मुले मुळे, तू जा कुठे बायकोला घेऊन आपल्या माहेरी जा, आज जा, मुक्कामी थांब आणि उद्या पुन्हा दोघं या. महाराज पनवेलवरून गाडी निघतीये, जोरात सुटती के के एक्सप्रेस. जोपर्यंत महाराज महाराष्ट्राची बाउंड्री क्रॉस होत नाही ना, तोपर्यंत आपल्या कोल्ही गावातला मुलगा होता, त्याला मराठी जमत होती महाराज. पनवेल, पुणे, सगळ्या पाट्या वाचित वाचित गेला महाराज.
कोल्हापूर.
महाराष्ट्राची बाउंड्री क्रॉस झाली आणि तिथून पुढे कर्नाटक लागल्याच्या नंतर तिथून पाटी चालू झाली महाराज. कोणती चालू झाली वाचताच येत नव्हती, कारण मुलगी होती कर्नाटकी, तिला तिची भाषा समजत होती, याला मराठी, तिला कर्नाटकी कानडी भाषा येत होती. मग ज्यावेळेस महाराष्ट्रातून गाडी पुढे निघाली त्यावेळेस हा बसला शांत. मग पुढचं स्टेशन आलं, बायकोला विचारला, ग हे कोणतं स्टेशन? महाराज नवीन लग्न झालेलं पण जुन्या काळाचं. तिने सांगितलं एनंद्री. एनंद्री म्हणजे अहो तुम्ही काय म्हणता? एनंद्री म्हणजे तुम्ही काय म्हणता? याला वाटलं ह्या स्टेशनचं नाव एनंद्री. पुन्हा गाडी तिथून निघाली, पुढच्या स्टेशनला गाडी गेली. ए बायको ऐक ना ग, हे कोणतं स्टेशन? बायकोने पुन्हा आनंदाने विचारलं एनंद्री. याला वाटलं एक बुर्द असेल, एक खुर्द असेल, बरोबर आहे की नाही? त्याच्याही पुढे गाडी निघाली. पुन्हा हे कोणतं स्टेशन? तिने सांगितले एनंद्री. एनंद्री म्हणजे तुम्ही काय म्हणताय महाराज? एनंद्री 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 महाराज चार झालं, पाच झालं, दहा झालं, बारा झालं. बारा वाड्या राहत्या, त्याला वाटलं बारा वाड्यांचं नाव काय असेल? एनंद्री एनंद्री एनंद्री. मग तो तेरावं स्टेशन आलं आणि मग हिने बाया वरच केल्या होता. अशा दोन्ही हाताच्या दोन्ही बाया वर केलेल्या होत्या. आणि स्टेशनला गाडी थांबली का बायको ऐक ना, पाणी आणतो खालून, कारण मला बिस्लरीचं पाणी प्यायची सवय लागलेली ना, पाणी आणतो या, मला सांग ना हे स्टेशन कोणतं आहे? तिने सांगितलं ए नंद्री. याला राग आलेला होता, याने जसे दोन्ही हात वर केले तसे तिच्या सनकन विठ्ठल विठ्ठल. म्हणून सांगतोय, पखवादवाल्यांना पोरी द्यायच्या. विठ्ठल विठ्ठल. महाराज सनकन बसली, बसल्याबरोबर तिने लगेच उद्गार काढला, याड बदत्री, याड बदत्री, याड बदत्री म्हणजे तुम्ही मला का हाणलं? चूक तर नव्हती, का हाणलं? याला वाटलं या स्टेशनचं नाव याड बदत्री. पण पुढच्या स्टेशनला गाडी गेली, याड बदत्री. महाराज माझा दृष्टांत संपला. तुकोबाराय म्हणतात कानड
एकाचे उत्तर एका नाये, एकाचे उत्तर एका नाये,
एकाचे उत्तर येत नाही, एकाचे उत्तर येत नाही. कानडीने केला मराठी प्रकार, कानडीने केला मराठी प्रकार. एकाचे उत्तर येत नाही, एकाचे उत्तर येत नाही. महाराज म्हणतात कानडीने केला मराठी भ्रतार, एकाचे उत्तर येत नाही. म्हणजे काय प्रेम आहे देवाचं नामाविषयी बोलण्याचं. नामा, अरे ज्ञानोबारायांसोबत तुला जायचं नव्हतं ना, नव्हता जायचं ना, बळबळ पाठवलं रे मी. अहो लईच झाली, लईच झाली, किती झाली ती महाराज शब्दाने सांगता येत नाही. हेच महाराज अभंगाच्या प्रथमच्या
संत संगतीचे काय सांगू सुख, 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 संत संगतीचे काय सांगू सुख.
महाराज म्हणताय झालं झालं. विठ्ठल विठ्ठल. ज्यावेळेस जगाच्या मालकाने प्रश्न करावा आणि उत्तर द्यावा, ज्ञानो ज्ञानोबरायांसोबत गेलेले नामदेवराय उत्तर द्यावा. नामदेवराय म्हणताय देवा गेलो पण या संतांच्या संगतीमध्ये काय सांगू सुख. संत कळाले पाहिजे महाराज. संगत जर संतांची करायची तर संत कोणाला म्हणतात हे कळायला पाहिजे. नाही तर मला म्हणायचं अरे जा रे सखारामच्या पोरासोबत, पण जर तोच लाईनीत नसेल तर मी कसा लाईनीत राहील? बरोबर आहे की नाही? संत कळायला पाहिजे. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोस्वामी. ज्यांच्याकडे काम क्रोध मद मत्सर लोभ अहंकार या सहा विकारांचा त्याग आहे त्यांना संत म्हणतात महाराज. संतांच्या व्याख्या भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या केलेल्या आहे. सांगायला गेलं तर महाराज मला खालून टाइम दाखवलाय आणि घड्याळ पळतंय, पण नाविलाज आहे महाराज.